Current affairs 19 जुलै 2025चे MCQ question. पहिला क्वेश्चन, 19 जुलै 2025 रोजी इंडिया आघाडीने कोणत्या स्वरूपात बैठक घेतली होती? तर याचे उत्तर आहे व्हर्च्युअल बैठक. इंडिया आघाडीने व्हर्च्युअल बैठक घेतली होती. प्रश्न दुसरा, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी वाढदिवस कुठे साजरा केला होता? तर दिल्ली सचिवालय, 2 इंडिया गेट, 3 नंदनगड गाव आणि महाराष्ट्र सदन. तर याच्या उत्तर आहे नंदनगड गाव. प्रश्न 3, AI 171 अपघातानंतर टाटा सन्सने किती मदत निधी जाहीर केला? तर याचे उत्तर आहे की 500 कोटीचा निधी त्यांनी जाहीर केला. प्रश्न 4, कोणत्या स्थळाला राष्ट्रीय महत्त्व मिळाले? फुंग रोपई, मिझोराम या स्थळाला राष्ट्रीय महत्त्व मिळाले. प्रश्न 5, अमेरिका कोणत्या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणते? अमेरिका TRF या स्थळाला दहशतवादी संघटना मानते. प्रश्न 6, कोणत्या दिवशी बँक कामकाज चालू असते? तर याचा पर्याय आहेत दुसरा शनिवार, चौथा शनिवार, तिसरा शनिवार आणि रविवार. तर याचे उत्तर आहे की तिसरा शनिवार. प्रश्न 7, टाटा सन्सने कोणत्या अपघातासाठी मदत ट्रस्ट स्थापना केली? उत्तर AI 171 विमान अपघात. प्रश्न 8, भारताच्या पहिल्या क्रिकेट संघाने कोणत्या देशात T20 मालिका जिंकली? पर्याय ऑस्ट्रेलिया, 2 इंग्लंड, 3 न्यूझीलंड, 4 वेस्ट इंडिज. तर याचे उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न 9, भारत चीन चर्चेमध्ये कोणत्या नेत्यांनी संवाद साधला? उत्तर जयशंकर, हान झेंग. प्रश्न 10, 19 जुलै 2025 रोजी भारतातील महागाईबाबत काय घडते? पर्याय 1, उच्च गाठला, 2, 6 वर्षात कमी, 3, स्थिर राहिला, 4, वाढला. तर याचे उत्तर आहे 6 वर्षात सर्वात कमी. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thank you.